सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. ह्या वर्षी 2023-24मध्ये मार्गशीर्ष महिन्याचे माता लक्ष्मीचे 5 गुरुवार आलेले आहेत आणि पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे. बऱ्याच महिलांना प्रश्न पडला असेल, पाचव्या गुरुवारी उद्यापन करावे की नाही, चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेले चालेल का, अमावस्येत उद्यापन केले तर चालेल का, पौष महिन्यात उद्यापन केले तर शुभ ठरेल का आणि करावे का, असे बरेच प्रश्न आहेत. तर यावर्षी पाचव्या गुरुवारी अमावस्या 5:27 संध्याकाळी संपणार आहे. अमावस्या सुरुवात होईल 10 जानेवारी बुधवारी रात्री 8:11 अमावस्येला सुरुवात होईल आणि 11 जानेवारी पाचव्या गुरुवारी अमावस्या संध्याकाळी 5:27 संपणार आहे. तरीही उद्यापन आपल्याला पाचव्याच गुरुवारी करायचे आहे, चौथ्या गुरुवारी नाही. ह्या वर्षी आपल्याला माता लक्ष्मीची अजून जास्त सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. एक गुरुवार जास्तीचा मिळालेला आहे. पाचव्या गुरुवारी तुम्हाला जर वाटत असेल की मला पाळी येईल, माझी डेट आहे, अशी तुमच्या मनात भीती असेल किंवा पुढच्या गुरुवारच्या आसपास तुमची डेट असेल पाळीची वगैरे पिरियडची, तरच तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. किंवा काही खूप मोठं कारण आहे, तुम्हाला जावं लागेल बाहेर, तुम्हाला पूजा मांडणी किंवा उद्यापन जमणार नाही पाचव्या गुरुवारी, तरच तुम्ही उद्याला तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. अतिशय कारण मोठं असेल तर, पिरियडचं कारण असेल किंवा कुठं जायचं असेल, अतिशय मोठं कारण असेल तरच तुम्ही चौथ्या गुरुवारी आपण उद्यापन केलं तरीही चालेल. नाही तर आपल्याला सर्वांना पाचव्या गुरुवारीच माता लक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्याचं व्रताची सांगता उद्यापन करायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, उद्यापन कसं करावं, आपण लक्ष्मीपूजनसुद्धा अमावस्येला तिथीनुसारच करत असतो. सगळे गैरसमज दूर करून आनंदाने उद्यापन पाचव्या गुरुवारीच करा. माता लक्ष्मीची सेवा उपासना, महालक्ष्मी आईची उपासना ही अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार अशा दिवशी जर आपण केली ती जास्त जास्त फलदायी ठरते. म्हणून अजिबात विचार करू नका, कुणाचा अजिबात ऐकू नका. तुम्हाला तुमची मैत्रीण वगैरे सांगेल, शेजारीन सांगेल की मी आज उद्यापन करते, तू बघ बाई अमावस्येला करते, शुभ ठरेल का नाही, अजिबात नाही. कोणाकडेच विश्वास हे करू नका, लक्ष देऊ नका. तुम्ही पाचव्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आनंदाने उद्यापन करा. माता लक्ष्मीचं स्वागत आपण लक्ष्मीपूजनला किती आनंदाने करतो तसंच आपल्याला आनंदाने अमावस्येला उद्यापन सांगता करायची आहे. म्हणून पाचव्या गुरुवारीच 11 जानेवारी 2024लाच उद्यापन करावे. चौथ्या गुरुवारी तुम्ही करू शकतात, पण जास्तच काही मोठं कारण असेल तरच आपण चौथ्या गुरुवारी उद्यापन करावं. माता लक्ष्मीच्या पोथीत सुद्धा तसं दिलेलं आहे, वाचा उद्या. पहिल्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताची सुरुवात करावी आणि शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करावे, सांगता करावी.
ज्या त्या दिवसाचं महत्त्व त्याच दिवशी असतं. पौष महिन्यात आपल्याला, पौष महिन्यात तुम्ही म्हणाल पुढचा गुरुवार गेलाय, मग मी पौष महिन्यात उद्यापन करते, 7 बायकांनाच बोलवायचं आहे, काय त्यांना हळदी कुंकू देऊन एक फूल एक केळं देऊन टाकलं की माझं उद्यापन झालं. पौष महिन्यात चुकून पण आपण उद्यापन करायचं नाही. त्या त्या दिवसाचं महत्त्व त्याच दिवशी असतं, म्हणून पौष महिन्यात चुकून पण उद्यापन करू नका. महिलांनी 1, 5, 7 तुम्हाला जेवढ्या महिला किंवा कन्या उद्यापनासाठी मिळतील त्यांना घरी मानाने बोलावून त्यांना हळदी कुंकू गजरा फूल फळ देऊन त्यांची ओटी भरा. तुम्हाला ओटी नाही भरायची, सगळ्याच जणींना सगळ्यांना सर्व बायकांची ओटी भरायला नाही परवडत, काहींची परिस्थिती असते. आता ओटी दिली आपण तर सगळं साज शृंगाराचं सामान पण देतो आणि काही बायकांना नाही जमलं, नाही परवडलं तर मग काय करा, एका महिलेची ओटी भरून बाकी महिलांना फूल फळ हळदी कुंकू थोडेसे मूठभर तांदूळ त्यांच्या ओटीत घाला, काहीतरी शृंगाराची एक वस्तू तरी भेट द्या आणि उद्यापनाच्या दिवशी असं छानसं उद्यापन तुम्ही करू शकता. उद्यापनाच्या दिवशी तुमच्याकडं महिलांना बोलवाल तर त्यांना गोड केशरी दूध प्यायला द्या. साखर टाका, थोड्याशा 4-5 काड्या केशरच्या टाका आणि छानसं तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे ते पण टाकू शकता. असं छानसं दूध तयार करा आणि ते दूध आपल्या उद्यापनाच्या दिवशी महिलांना प्यायला द्या. कायम माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील, तुमचे घर सोडून कधीही माऊली जाणार नाही. कारण माता लक्ष्मीला केशरी दूध, गोड दुधाचा प्रसाद खूप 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 प्रिय आहे, म्हणून केशरी दूध महिलांना पिण्यास द्या. कारण काय सांगावं, माता लक्ष्मी कोणत्या रूपात आपल्या घरी येईल, म्हणून या दिवशी केशरी दूध अवश्य करा आणि महिलांना अवश्य द्या पिण्यास. या दिवशी महिलांना म्हणजे उद्यापनाच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला पुरणाचा गोड नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. उद्यापनाच्या दिवशीचा नैवेद्य सांगते तुम्हाला. असा दर गुरुवारी तुम्ही काही गाजराचा हलवा, शिरा दाखवला तरीही चालेल, पण उद्यापनाच्या दिवशी हे 2 नैवेद्यांपैकी एक नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला दाखवायचाच आहे. उद्यापनाच्या दिवशी पुरणाचा गोड नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवा. एक पुरणपोळी तूप लावून गाईला सुद्धा अवश्य आठवणीने खाऊ घाला, तरच आपलं उद्यापन, आपलं महालक्ष्मी व्रत पूर्ण होणार आहे. तुम्हाला पुरणपोळी शक्य नसेल, काही महिलांना नाही जमत, तर मग काय करायचं, मखाण्याची खीर बनवून देवीला नैवेद्य दाखवा. एकतर मखाण्याची खीर नैवेद्यात दाखवा उद्यापनाच्या दिवशी किंवा पुरणपोळी, ह्या 2 नैवेद्यांपैकी तुम्हाला जो नैवेद्य माता लक्ष्मीला आनंदाने दाखवता येईल, करता येईल, शक्य होईल, तो 2 नैवेद्यांपैकी एक नैवेद्य आपल्याला दाखवायचाच आहे.
तर माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे हे 2 नैवेद्य. इतकी प्रसन्न राहील माता लक्ष्मी तुमच्या घरात कायम कायम वास करेल. मार्गशीर्षाच्या चौथ्या पाचव्या गुरुवारी माता लक्ष्मीला दुधाने पाण्याने, आपण तर असं घालतोच दर गुरुवारी, दुधाने पाण्याने अभिषेक घाला. अभिषेक पाचव्या गुरुवारी जर तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने केला तर खूप खूप फलदायी ठरणार आहे. गुरुवारी देवीला कुंकुमार्चन नक्की करा. श्री विष्णूंची सेवा करा. एक वेळा तरी श्री विष्णू सहस्त्र नामावली पठण करा किंवा यूट्यूबवर ऐकलं तुम्ही तरीही चालेल. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करा. पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावून द्या. जमलं तर नक्की एक दिवा लावा, कारण उपवास असतो. नाही जमलं तर पुढच्या गुरुवारी लावा, चालेल, पण जमलं तर नक्की. मुलं असतील मोठे त्यांच्याकडे द्या एक दिवा लावायला. पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावून द्या. 11 प्रदक्षिणा घाला. श्री विष्णू माता लक्ष्मी मंत्र जप करा. तुळशी मातेची पूजा आपण महिला तर रोज करतोच, पण उद्या सकाळी उठताच तुळशी मातेची पूजा करा. कुमारिका मुली हे व्रत करत असतील तर त्यांनी उद्यापनाच्या दिवशी मुलींना, कन्यांना पुजताना एक एक प्रत महालक्ष्मी व्रत पुस्तकाची द्यावी. फळ फूल त्यांची ओटी भरत असा, ओटी तर आपल्याला भरता येणार नाही कन्यांना, मग काय करायचं आहे तुम्हाला, एक लाल ब्लाऊज पीस घ्यायचा. असं तुम्ही 5 7 जेवढ्या कन्या बोलवाल तेवढ्या कन्यांना एक एक छान लाल ब्लाऊज पीस द्या. त्यात थोडेसे तांदूळ टाका, टिकली, बांगड्या, लिपस्टिक, पावडर किंवा काजळ, कंगवा अशा शृंगाराच्या वस्तू ज्या तुम्हाला एक जरी शृंगाराची वस्तू त्या ब्लाऊज पीसमध्ये तांदूळ आणि 1-2 शृंगाराच्या वस्तू दिल्या तरीही तुमचं उद्यापन छान आणि संपूर्ण होईल, फलदायी ठरेल. अशा प्रकारे कुमारिकेंनी सुद्धा उद्यापन अगदी आनंदाने अमावस्येच्या दिवशी पाचव्या गुरुवारीच करायचं आहे. कुमारिकेंनी उद्यापनाच्या दिवशी कन्यांना, कुमारिकेंना केशरी दूध सुद्धा अवश्य द्या. मनात कुठलीच अडचण न ठेवता 11 जानेवारीला शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करा आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी उत्तर पूजा करा. अगरबत्ती दिवा लावून ओवाळून घ्या. पूजा जिथं मांडली तिथं देवी आईला हळदी कुंकू वाहून प्रार्थना करा. मनातील इच्छा बोलून घ्या. काही चुकलं माकलं असेल माऊली माफ कर म्हणून बोलून घ्या. माता लक्ष्मीची मूर्ती देवघरात नीट ठेवून द्या. पत्रीच्या घरात चारी कोपऱ्यात ठेवून द्या. कलशातील पाणी घरात शिंपडा, उरलेले पाणी तुळशीला टाका. पैसा सुपारी दुसऱ्या पूजेत कलशात वापरू शकता. फळं घरात प्रसाद म्हणून खा. वेणीवर घटावरील वेणी आपल्या स्वतःच्या डोक्यात माळून घ्या. घटावरील कलशावरील नारळ फोडू नका, विसर्जन करा किंवा एखाद्या कुंडीत मातीत बुजून टाकला तुम्ही तरीही चालेल. त्याला कोंब आलेला असेल तरच कुंडीत लावा, नाहीतर वाहत्या पाण्यात विसर्जन करा. फोडून अजिबात खाऊ नका. ही चूक जर तुम्ही केली तर याचं परिणाम वाईट होतात. म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील माता लक्ष्मीचा नारळ कधीच फोडून खाऊ नये. फुलं पत्री नंतर विसर्जनात टाका. कलशाखालील तांदूळ रास त्याची खीर बनवून घरात नैवेद्य दाखवून सर्वांनी प्रसाद घ्या. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करा. मनात कुठलाच संकोच ठेवू नका.